उपमुख्यमंत्री अजित पवारांनी महायुतीचे उमेदवार असलेल्या उदयनराजे भोसले यांच्यासाठी साताऱ्यात जोरदार भाषण केले. कमळाचं काम करा आणि उदयनराजेंना खासदार करा अशा सूचना त्यांनी कार्यकर्त्यांना दिल्या. नरेंद्र मोदींना पाठिंबा देण्यासाठी एक एक खासदार दिल्लीला पाठवायचा आहे, त्यामुळे महायुतीचं काम जोमानं करा असं आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केले. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही ते उदयनराजे भोसलेंना निवडून आणा, तुम्ही ते काम करून दाखवा. मी जूनमध्ये नितीन काकाला खासदार केला नाही तर पवारांची अवलाद सांगणार नाही. सगळं माझ्यावर सोपवा, तुम्हाला मी जोडीला आणखी एक खासदार देतोय. उद्याच्याला उदयनराजे आपली कामं करतीलच, पण त्यांना त्यांच्या व्यापातून काही वेळ लागला तर नितीन काका आहे ना कामांसाठी, काकाच्या मागे भुंगा लावायचा असं अजित पवार यांनी म्हटलंय.
ज्याचं आपलं जमत नाही तेही कमळाचंच काम करतायत आणि आपणही ते करायचंय. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही ते काम करून दाखवा. मी नाही जून मध्ये नितीन काकाला खासदार केला तर पवाराची अवलाद सांगायचो नाही, माझ्यावर चोपडा. तुम्हाला एकही काही न करता मी तुम्हाला एक जोडीला खासदार देतोय. उद्याच्याला उदयनराजे आपली कामं करतीलच, परंतु उदयनराजेंच्या व्यापातनं जर काही वेळ लागला तर नितीन काका आहे ना, काका चल घे काम.